नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे हा ट्रॅव्हल ब्लॉग आणि मी खूप दिवसापूर्वी रील पण टाकलेली आहे इंस्टाग्रामला, ती इकडचीच आहे. तर आम्ही निघालो लवासाला, घोटावडे फाट्यावर मस्तपैकी वडापाव खाल्ला, कारण आम्ही सकाळी लवकर निघालो होतो. आणि इथं दिलखुश नावाचं काहीतरी वडापाव सेंटर आहे, खूप फेमस आहे, म्हणून आम्ही तिथं खाल्ला आणि पुन्हा निघालो लवासाच्या दिशेने. तर आता आम्ही कशासाठी जातो आहे, काय जातो आहे हे तुम्हाला खूप सगळी माहिती पुढे मिळेलच, पण सगळ्यात शेवटी मी आम्ही कशासाठी गेलो हे सांगेल. बघितल्यानंतर तुम्हाला थोडंफार समजेलच, पण बघा आम्ही कुठं आलो आहे आणि कशासाठी आलो आहे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. मला मला लक्षातच नाही ती घरी आहे. नीता नीताला आवाज देशील काय?
नीता वरती पण आहे नाही, त्यांचंच घर.
तेलुगू तेलुगू पिक्चरच्या झोंबी चित्रपटाची इथं शूटिंग सुरू होतीये.
तुमच्या इथं पंखे पण नसेल लावत ना? पंखे, पंखा नसेल लावत ना? फॅन.
तर आता आलो आहे आम्ही लवासाच्या मेन ब्रिजवर आणि आता तिथं फोटो आणि रील काढतो. आणि
मला बघून जाईल. हे चल कुत्रा हेच आहे ना ग, हेच आहे.
पाहुण्यांना बोलून घर सोडून गेले का काय?
काय केलं नाही नीट बसायला.
पाहुण्याला बोलवून पळून गेले काय दुसरीकडे?
नाही ना, म्हणलं पाहुण्यांना बोलून गेले का काय फिरायला नवरा बायको.
खतरा आहे खतरा.
छान केलंय हो.
धन निरंकारजी.
लय भारी.
हा.
कुठे गेलं भाकरी वाजवायला?
भाकरी. तुम्ही काय हे बांधणार होते का?
होई म्हणे ना, तुम्ही मला वाटलं तुम्ही नाही आले. भाकरीचा वास किती लांब आलाय. आम्ही आलोय की तुम्हाला बघायला.
त्याला वेळ नाही काम करायचं काय.
काय पुरी नो बरे भाकरीचा भात लांबपर्यंत यायलाय
हा बरं.
हा ना.
वास.
भांडू द्या एकदा
व्हिडिओ बनवायचा का?
व्हिडिओ बनवायचे.
ह्याच्यात म्हणून आले.
हा, वडासारखं नाही, वडाच सारखंच आहे पण वेगळं आहे.
कापूस पण आहे का?
हा? नाही नाही नाही, आम्हाला बोरला बोरला पाणी आम्हाला भरपूर आहे, त्यामुळे आम्हाला
तुम्हाला पण नाही, पण भविष्यात पाण्याचा काही वेगळा उपयोग करायचा असेल तर पाण्याची मोटर लावली की होईल.
ते उडू शकतंय. एप्रिल पर्यंत चालतंय पण
बसायला मस्त पैकी खाली आणि असं बसून मस्त पैकी जेवायला रटावून जाते.
आणि त्यांना तेच म्हणलं तुम्ही करून घेते. भारी वाटतं नाही, असं उत्तर झालं पाहिजे खाली.
चार पाच भाकरी जरा.
तिथं येऊन घे जरा ते त्यांना पाहिजे.
पाणी येईल पण पाण्यात जाऊ नका तुम्ही.
पुढे जाऊ नका,
नाही, जाऊ द्या, काय होत नाही.
गेलं तर हाय की ग वाचवायला एवढे.
टनाटन उड्या मारतील.
हे भरलं नव्हतं त्यावेळेस, हे हे ह्या वर्षी भरले.
हम्म हम्म
हे पाणी कुठपर्यंत येते इकडे वरती भरलं तर?
हे फणस आहे
किती पाऊस पडला तर ह्याच्यावरती येत नाही.
हम्म. आणि काय चालू झाले. कुठला तांदूळ पाहिजे?
इंद्रायणी.
इंद्रायणी का भेटेल ना?
हा, पाचच किलो पाहिजे.
किती पाहिजे? आणले ना ते इंद्रायणी भातामुळे.
हा, ही वाड्या पाहिजे होती आता मस्त खाल्ला असतं ना भाकरी सोबत.
मेथी आहे ना?
हा ना.
मेथी.
मेथी आहे, भेंडी आहे, पालक आहे.
तुम्ही आज गेलेच नाही का मग तिथे दुकानात?
भेंडी कुठली?
जाऊन आलो मी.
ही भेंडी आहे सर, ही मेथी, मिरच्या, पत्ताकोबी, ही पालक आहे.
दीपाली पण नाही. शिट शिट शिट, चाललं <laughs>
कठीण प्रसंग.
तुमच्याकडे जर फोटोग्राफर असणार तर ट्रेनच होणार.
आणि व्हिडिओग्राफीला सुद्धा खूप हे डिमांड आहे. तर आम्ही आलो होतो प्रतीक्षाच्या गावी. प्रतीक्षाच्या गावाचं नाव काय होतं? रामनगर.
भोयनी भोयनी भोयनी.
रामन भोईनी, पण ती रामनगरमध्ये होती ना. तर आता तिथून आम्ही आलोय प्रियाच्या घरी. म्हणजे आम्ही दोन तीन लोकांना भेटलोय खरं तर. आणि आज आमचा इथं ठेवलेला आहे बेत जेवणाचा आणि त्याच्यात केल्यात प्रियाच्या आईने मस्त मस्त बाजरीच्या भाकरी. आता सरांना आवडेल की नाही काय माहिती, कारण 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 सर स्वतः पण खूप छान शेफ आहेत.
ते सर खातात की उलट सर घरचंच खातात.
खूप छान छान प्रकार ते बनवतात आणि त्यांना असंच घरगुती जेवण आज पाहिजे होतं. आणि हे बघा प्रियाचे पप्पा आमची तयारी करतात,
आमचं नाही जेवणाचं.
अरे कहना क्या चाहते हो?
एक टेबल घेऊ
आमच्या जेवणाची तयारी.
खाली बसून नाही होत.
आणि प्रियाची मम्मी.
सगळ्यात मस्त प्लॅन असते जेवायचा.
पुरी बसा.
आम्ही येतोय म्हणून कळल्यावर त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीनं भाजी केली. बघा असला वास येतोय भारी. बस अगं सर्वर बस.
हम्म.
तुमच्या ते एकच वेळेस जेवता मग?
सकाळी नऊ वाजता जेवावं लागतं मला.
किती वाजता?
मला काय केलंय?
मस्त मुळशीमधलं.
नंतर जेवलं तर जेवलं, नाही तर सारं संध्याकाळपर्यंत आहे.
मला
आता दोनच तारीख.
जेवलो.
इतकी शांतता आहे इथं भाई, भयानक.
तुम्हाला याच्या आधी म्हणत होतो दिवाळी सुट्टी घ्या.
अहो दिवाळीच्या सुट्टीत ते कुठं बाई, मी एकटीच कशी काय येणार? हा, सगळ्यांचंच घ्या आता एक ये रिक्षा.
करू का आडवा घे. तर असा एक छोटा असा आजचा ब्लॉग झालेला आहे. तर आम्ही करतोय ह्यांना बाय बाय, निरोप देतोय. सांगा हो, काय म्हणताय?
चालन, मुलींची काळजी घ्या,
हां
आमच्या मुलींना सांभाळा.
आमच्या मुलींना सांभाळा.
ओके. आणि तुम्ही आज खूप चांगलं चिकन बनवलं होतं मस्तपैकी, एकच नंबर जेवण होतं आणि
Thank you.
वांग्याची भाजी पण छान होती, दही छान होती.
दही पण छान होतं.
Thank you.
आणि अचानक धावती भेट भेट झाली, बऱ्याच दिवसापासून प्लॅन करून ती गोष्ट झाली नाही, पण आज झाली.
चला येतो. Bye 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 bye. Thank you thank you.
तर पुन्हा एकदा धन्यवाद
Phone करत जा, यांना फोन करत जा, यांनाच नका करू.
नाही त्यांना मी आता निघताना काल काय झालं मला असं कळलं की खूपच लागलंय खूपच लागलंय नाही का.
प्रियाचे मम्मी पप्पा यांना.
मग दुसरं ऑप्शन कोण, मग ह्यांना मी फोन
थोडं चिकन नेता का प्रियाला? डब्यात देऊ का?
पडशील बिडशील. इथे पलीकडे दिसतंय पत्र्याचा डब्बा, तर ते रुपालीचं घर आहे आणि इथं सोनालीचं घर आहे.
तुम्ही गेल्यावरती एकदा मी बोलते.
आज नाईटला कोण आहे तुमचे?
हो हो बरं ताई आज नका करू आता कॉल, आता उद्या करा.
नाही दोघी पण नाही, श्वेताताईच.
आज नाही, उद्या वगैरे कधी कधी पण, उद्या परवा.
हो हो मी सांगते तिला कॉल करायला.
हा बोलते.
ताई धन्यवाद.
हो करा.
बाय, धन्यवाद.
Thank you. जेवण छान झालं, मला दही छान खायला भेटलं.
ताई धन्यवाद.
वा, ही पण बहीण आहे तुझी?
ती बघा, त्यांना मला डोंगर फाशी घेतली तिची तिची मम्मी.
हा हा हा.
अच्छा, कोणाची मम्मी आहे तू?
हाय.
तुझी मम्मी कोण आहे?
तीच ती नाही का डोंगरावर फाशी घेतली.
ओके ओके ओके, ती आहे का ही?
हम्म. आणि हा दत्तू.
तो दत्तू. हाय.
Hello Hello.
hello. हाय बोल ना तू पण.
रोशनी, सॉरी सॉरी.
हा आहे सुनीताचा भाऊ.
हा सुनीताचा भाऊ आहे.
हाय बेबी,
हम्म.
हा,
मला ओळखलं? ओळखलं मला? आपण बोटमध्ये गेलतो. तू शाळेत करतो? शाळा सुटली का तुझी? शाळा अभ्यास करतो? तुला अभ्यास आवडतो?
तिचं वरती आहे लांब घर पण.
हा.
हा, माझं मग जवळ पडेल पण.
जाऊया ना गाडीत आपण, ती पोहोचल, तिची मम्मी आहे. दिसून.
हे ती म्हणले का का माझी वाट पाहती.
ती सरांशी बोलायला लागली इकडे.
हा का?
द्या, मी घेते व्हिडिओ तिकडे इथं.
त्यांना साहित्य वाटप करायला.
पोरगी आहे ना माझी.
अरे तू लपती कशाला?
हा, येते ती चौघ जण.
जा मागं जा तुम्ही. तुम्ही मागं जा.
हम्म.
हा, बस आहे.
टीव्ही नाहीये ना? लाईट आहे का आता?
लाईट आहे.
छान आहे. भांडी एवढी घासायचं.
पसारा लय आहे ना ताई अजून ती.
पसारा ह्या पसारा काहीच नाही.
नाही नाही, एवढीच नाही, लय ठेवून दिले मी कुठं वापरायची वगैरे.
हा, नाही पण एवढं छान ते तुम्ही मा-
पडल्या बाई कस कस.
नाही, सवय आहे ना ताई.
येईल का आपल्या इथे का लावायला?
येतं ना, कुंडीमध्ये लावलं ना किंवा खाली लावलं तर ते व- हे नसलं, घुस बीस असं काही
येतय, कांदा असतोय त्याचा.
छान आहे.
तोडणारे नसलं तर येते चांगलं.
पेरू पण छान आहे. कुठे येतोय म्हणजे अजून आंबा.
झाड नेली होती ते इथून लावायला, मग ती
हे कुठलं आहे वेल?
मोठे मोठे झाड.
वेल हे आपला तो पावटा नाही का असतं.
आई आम्हाला मग झाड.
पावटा आहे पावटा.
आणि वांगे कुठे आहेत?
नाही, आताशी लावली ती बघा, काल परवा झाड अजून झाली
ओ ओ ओ ओ.
आधीची
नाही. आधी लावलीच नव्हती ते बाबू.
आहे का ग?
आता होतं का बाबू काकडीचं बी?
पण आहे का बी?
बिया असेल ना आता, आताच काकड्या कापून झाल्या ना.
बी द्या ना आम्हाला. मागच्या आड लावलाय पण आम्हाला काकड्या खायला भेटत नाही.
परस म्हणते घ्यायला काय म्हणते?
नाही, आता बाळा आगोटीला ते बी लावायची.
परत परडा तयार केला तुम्ही बघितला का? अनुष्काने सांगितलं का?
हम्म, पाहिलं ना मग, पाहिलं ना.
कांदे पाहिजे होते का?
सरांनी पण बघितलं स्वतः, कालच बघितला.
बघितलं?
हम्म.
हा, कालच.
कांदा नको काढू फक्त हे ते.
कांदे काढू का दोन तीन?
ते अंधार झालता नाही बघितलं.
लावता का तिथे?
नको आमच्या घूस
त्याला आपण ग्रीन नेट लावायचं ना.
लावायला पाहिजे.
तयार होतील तुझ्या.
नको नको मग.
हा, घुशी होती ना ताई लय तयार तिथं मग. मोठे मोठे येते, कारण की ते घुशींचं खाद्य आहे.
काय
ते हे हे हे
सगळेच काढलं का काय?
हळू हो.
हा, खातात त्या.
असंच नेता का का काढून देऊ वरती?
नाही नाही, नको, असंच राहू.
असं जर आणलं ना.
छान वाटते असं. चलो.
हो हो.
तुम्ही आले की खालीच थांबता, इकडे वरती येते नाही.
सुनीताची मम्मी सुनीता, एक इकडे आपण एक फोटो घेऊ.
हे सुनीता,
काका आलते बाजूला. कळलं त्यांना आपण बी आणू.
करू का स्टॉप हा व्हिडिओ?
हम्म.
आणि तुम्ही कधी आले? ए, साईडला काय द्यायचं आई?
ही लोक भेटली तर मॅडम सुनीता आले त्यांचीच गाडी घेऊन.
साईडला काय द्यायचं असेल?
ए बाई, पैसे नाही पाहिजे.
धर ना बाईला काहीतरी नाही.
नाही बाई, माझ्याकडे आणलं तुम्ही, तेच वापस घे.
मॅडम म्हणा येता मम्मीचा पगार झाला असं.
मीच आणलं वापस, आम्ही ते चालताना सुरू केलं.
नको राहू दे म्हणते, नको म्हणते ते, नको राहू दे ते.
नको आहे आम्हाला.
ने ना तिला जाताना काहीतरी खायला ने.
नाही ना अगं, तिच्याकडचेच
अहो
नाही नाही, नेतो
उरले.
कशाला एवढे पैसे, सगळे हॉस्टेलला पोरी रोज बाहेरचं खात्यात राहू द्या, तुम्हालाच
आम्ही रस्त्यात तिला, नका काळजी करू. सगळं भेटतंय मस्त त्यांना जेवण आहे,
आणि अभ्यास बिभ्यास व्यवस्थित करा काय.
राहू द्या. हा
मस्ती पण करतात व्यवस्थित.
हो म्हणा की.
हो.
नेटवर्क नेटवर्कचा प्रॉब्लेम.
कोण कोणाची मम्मी आणि कोण कोणाची पप्पा आम्हाला कळलं.
ही सोनालीची मम्मी आहे ती. हे बघा ह्या.
ठीक आहे,
हा
हा
आता मला पण ओळखा नाही वाटतंय तुम्ही.
आता ओळखलं.
आता ओळखलं.
हा काय सर, कसे आहेत?
आप्पा, माझे पप्पा,
नमस्कार साहेब, नमस्कार ताई. तुमच्या घरी गेलो होतो आम्ही,
आप्पा माझे
हो, त्या दिवशी
तुम्ही नव्हते.
पप्पा
काय कसे
हा, तुम्ही नव्हते.
हा मी बरे, तुम्ही बरे आहेत का?
येतात ना खाल ना?
पप्पा कुठे?
आलोय आम्ही.
तो काय काय तुझे
हा.
सोनलचे पप्पा कुठे?
माझे पप्पा आले.
आणि हे
सोनलचे पप्पा कुठे?
तुझी मम्मी
मम्मी कामावर आहे, पप्पांकडे इकडे
तुझे बाप्पा
अच्छा, कामाला गेले का?
आले.
ही कोण आहे?
अश्विनीची मम्मी.
अश्व त्यांची बहीण सक्की.
माझी बहीण आहे.
अश्विनीची मम्मी म्हणजे
सोनाली.
हा, अश्विनीची मम्मी आहे, म्हणजे आमची मैत्रीण.
तुझे पप्पा.
हे माझे पप्पा.
हे मी तिथं सुनीता
हे अक्षताचे पप्पा आहे.
कुठे अक्षय?
वरती चढते, फोटो काढ.
हे सोनालीचे आजोबा दोंडू आप्पा.
अक्षय पप्पा कुठे?
चढू का तुम्ही?
अक्षय पप्पा कुठे?
दोन म्हणती.
ह्याच्यावरून पाय चाललं चाललं. ही कुठला भाजी आहे ना?
आमच्याकडे जाऊन आले का तुम्ही आता?
तुमच्याकडनं जेवण बिवण सगळं तिकडनंच करून आलो प्रियन त्यांच्या घरी. सकाळी आलोय आम्ही प्रवासात.
सांगायचं नाही आधी.
तुमच्या घरी जाऊन आलो, लोक दार बंद आहे तुमचं.
माहित असतं तर कधी थांबलो असतो.
बाई ताईवर गेल्या.
तुझी मम्मी?
मम्मी कामा कामावर आहे.
त्यांचा फोटो घे की.
अच्छा, बरोबर.
अक्षदा फोटो घे त्यांचा.
कोणते कुठे होते कामाला?
हा व्हिडिओ चालू आहे काय? व्हिडिओ चालू आहे माझा.
ए अक्षय, ताईंसोबत माझा पण फोटो काढा.
काढ काढ काढ, फोटो काढ बेटा.
पुरीला लय भारी वाटेल, पण आम्ही आलो त्यांच्या इथे जाऊन आलो.
आमच्या द्या ना एक फोटो काढूपर्यंत ते असं छोट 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 द्या, पण मोठं नको.
ताई
हे काय पिंडी माझ्याकडे, मी चढवते.
ताई जड असते ते,
हा
जड असतंय किती.
हा ओके, हा खाली छोट. हा दीक्षा ताईंकडे जाते वरती देताना. ए, उचल. हा, उचल. अगं नाही उचलत ग.
नाही ना.
नाही उचलत. त्या ह्याच्यात सुनीताच्या ह्याच्यात काढ.
ताई वावरात आणता का एक बारा?
हा
चला, मी केलेलं आहे काम, हिनं नाही केलं.
ताई आणलं.
सर, प्राजक्ताच्या मम्मी.
ताई आमचे शेतकरीच आहेत
ए इकडे सुनीता,
हा
गावातलाच आहे.
सुनीता उचलताना
बरंच का
हा बरे हा बाबा.
तुम्ही माझ्या जावईच ओळखायला आला नाही.
सगळं काम पाहिजे.
आम्ही अशा वेळी मुळशीमध्ये आलो आहे जेव्हा मुळशीमध्ये भात काढणी चालू होती आणि तेव्हा आम्हाला कळलं की हे जे भात ला काढला जातो तर त्याला कसं काढलं जातं, त्याला कसं रचलं जातं, त्याचा जेव्हा ते त्याचं खळं केलं जातं, खळं म्हणतात आमच्या इकडं, ते केलं जातं तेव्हा त्याला सगळं फुलांनी कसं सजवलं जातं, ह्या अशा अनेक गोष्टी आम्हाला त्यांनी सांगितल्या. आज प्रत्यक्षात भात काढणी पाहिली आणि ते रचणी रचतात कसं हे पण पाहिलं. सगळ्या शिवारामध्ये मस्त तांदळाचा वास येत होता, असं नाही का प्रसन्न असं वातावरण होतं. दिवस मावळीला चालला होता, मावळतीला, आणि त्यामुळे इतकं चांगलं वाटत होतं ना. एवढे सगळे लोक एकत्र होते, खूप कष्ट करून समाधान होतं त्यांच्या तोंडावर की आपण खूप कष्ट केले आणि कष्टाने आज आपलं काम पूर्ण झाले आणि ते सगळं बघून फार प्रसन्न वाटत होतं. आणि ह्या प्रसन्न प्रसंगाच्या वेळीच ह्या सगळ्यांना माझ्या व्लॉगमध्ये यायचं पण होतं, त्यामुळं सगळ्यांनी एक फोटो घेतला, छोटासा व्हिडिओज घेतला. एवढे सगळे लोक आम्हाला एकाच ठिकाणी भेटले आणि त्यांचा जो अट्टहास होता की चला घरी नाश्ता करतो, जेवायला करतो, तर हे पाहून खूप छान वाटलं. आणि हे सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो पुन्हा एकदा, रिटर्न जायचं होतं सगळ्यांना
गार लागलं ना, एवढं छान वाटलं.
घर कुठे?
भेटून, त्यामुळे आम्ही निघालो.
कुठं
बरी आहे, बरी आहे.
इथं आलतो वाटतं आपण, त्यांनी तिकीट देऊन गेलतो.
लगेच जायचंय, सकाळी आलोय आम्ही.
हो, इथं त्या एक आजी होत्या.
नमस्कार बाबा.
जी
ताईची आली आपली.
अक्षदाची आजी आजोबा.
हा, नाकात
आणि घर कुठे?
अं, ते माझं घर आहे, हे आमच्या आजी आजोबांचं घर आहे, हे माझ्या मोठ्या चुलत्याचं घर, तिकडे प्रियंका. हो नंतर
मग माणूस खायला टाकून देईन की खात नाही.
मग.
त्याला लिंबू आहे ना ग?
हा, साठ रुपयाची आईस्क्रीम म्हणून खाऊ घालायला दहा वेळा.
बोलो क्या?
किती?
बोलो क्या बोलो?
दीपे बाय.
बाय बाय ताई.
ह्या बाई मला आईस्क्रीमची किंमत सांगून सांगून खाऊ घालतोय. दीपे बाय, Thank you आईस्क्रीमसाठी आणि चपलीसाठी.
बाय बाय ताई. Welcome welcome ताई.
पुण्यातून आले मी लवासामध्ये चप्पल घेतले.
Thank you कोण बोला?
बघ खाय का आता जळ का पोरगी ती माझी.
वाटत नाही सत्तर रुपयाची आहे ग.
थोडस मेल्ट होऊ द्या मॅडम.
वाटत नाही सत्तर रुपयाची आहे.
लय अवघड आहे बाबा आजकालचं सोशल मीडिया.
आता मी तुझं सगळं सोशल मीडियावर टाकणार. उपकार करतोय माझ्यावर मला आईस्क्रीम देऊन.
मी नाही बोललो काय बाबा.
सत्तर रुपयाची आईस्क्रीम. आता ब्लॉगला माझ्या नावच आहे सत्तर रुपयाची आईस्क्रीम. काय काय?
हा आहे रुपाली आणि दीपालीचा भाऊ मधला आणि अलीकडचा पण. ह्या दोघांनी आम्हाला आईस्क्रीम खायला दिली आणि वरून म्हणत पण होते की सत्तर रुपयाचे आहे, साठ रुपयाचे आहे.
चला सर, मला ह्या पोराने सत्तर रुपयाची आईस्क्रीम खाऊ घातली.
हरकत नाही, त्यांनी आमचं आदरातिथ्य केलं. मी त्यांच्या दुकानात शॉपिंग केली आणि आम्ही तिथून निघालो. अचानक असा प्लॅन झाला होता आणि अचानकच खूप छान दिवस गेला. सगळ्यांना भेटणं झालं, सगळ्यांशी बोलणं झालं, शिवारात गेलो, जेवणं झालं, खूप चांगलं झालं. म्हणजे सगळ्या मुलींच्या घरी भेटी दिल्या. अचानक झालेला प्लॅनच आयुष्यामध्ये खूप अविस्मरणीय ठरतो हे मला आज कळालं. ब्लॉग शेवटपर्यंत बघितल्यामुळे धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.